कोल्हापुरातील रुईकर कॉलनी इथल्या विलास वाघमोडे यांच्या अलिशान बंगल्यावर चक्क छत्रपती शिवरायांचा 10 फुटी अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. बेळगावमधील शिल्पकारांना बनवलेला हा पुतळा रहिवाशांचं आकर्षण बनलाय. हा पुतळा पाहण्यासाठी आणि पुतळ्यासह सेल्फी घेण्यासाठी सध्या प्रचंड गर्दी होतीये. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचा आदर आणि निस्सीम भक्ती यातून वाघमोडे कुटुंबियांनी हा पुतळा उभा केला आहे. कोल्हापुरातील रुईकर कॉलनीमध्ये धनगर समाजाचे नेते विलासराव वाघमोडे राहतात. शिवशक्ती तरुण मंडळ, शिवशक्ती पतसंस्था आणि फटाके व्यवसायाच्या माध्यमातून विलास वाघमोडे यांची ओळख आहे. छत्रपती शिवरायांवर असलेल्या निस्सीम भक्तीतून विलास वाघमोडे यांनी आपल्या बंगल्यावर थेट छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारला आहे. त्यासाठी गेल्या वर्षी त्यांनी बेळगावमधील एका शिल्पकाराकडून हा पुतळा तयार करून घेतला. फायबरचा वापर करून गोल्डन मोती कलरमधील 10 फूट उंच आणि 12 फूट लांबीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा अत्यंत रुबाबदार आहे. वाघमोडे यांच्या बंगल्यावर असलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा आता मोठं आकर्षण बनलंय. अनेक लोक आवर्जून बंगल्यासमोर येऊन या पुतळ्याचे फोटो काढतात, असं उन्मेष वाघमोडे यांनी सांगितलं. छत्रपती शिवरायांबद्दल असलेलं प्रेम, आदर आणि सन्मान व्यक्त करण्यासाठी विलास वाघमोडे यांनी या पुतळ्याची उभारणी केली आहे.